पाच नऊशे बत्तीस एकनाथ खडसे साहेब.
प्रश्न क्रमांक पाच नऊशे बत्तीस. सभापती महोदय, भुसावळ शहर हे गुन्हेगारीचं प्रमुख केंद्र आहे. जवळपास पाचशेच्या वर रेल्वे या ठिकाणी दररोज येतात जातात, पाचशेच्या वर जातात येणार जाणार रेल्वे, त्याच्या वरची संख्या भुसावळ शहरामध्ये आहे आणि त्यामुळे गुन्हेगारीला फार मोठ्या प्रमाणावर वाव या शहरामध्ये आहे. या ठिकाणी वारंवार असे गुन्हे घडत असताना या ठिकाणी पोलिसांची संख्या मर्यादित आहे. म्हणजे मागच्या वर्षी ब्याऐंशी होती, आता बासष्ट झाली, एका वर्षात बासष्ट झाली. पोलिसांची संख्या वाढवणार का? सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार का? आणि या सर्व गुन्हेगारांवर नियंत्रण करण्यासाठी कठोर कारवाई करणार का? आता गेल्या अध्यक्षामध्ये गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढत चालली की आता शाळेमध्ये म्हणजे सेंट अलायन्स शाळा, पोद्दार शाळा या नामांकित शाळांमध्येही दप्तरामध्ये चाकू घेऊन आता मुलं यायला लागलेले आहे. तर या संदर्भात काय कारवाई करणार आहे एक भाग. दुसरं, जळगाव जिल्ह्यामध्ये अलीकडे एका वर्षामध्ये चौसष्ट खून झाले, जे एकंदरीत मारामारी, आपसामध्ये मारामारी, गुन्हेगारी, गुंडागर्दी मागच्या वर्षी चौसष्ट झाले आणि या वर्षी त्रेसष्ट खून झाले. तर अशा मोठ्या प्रमाणावर खून, दरोडे, चोऱ्या, उचक्के, मारामारी, बलात्कार, विनयभंग हे सारं या जिल्ह्यामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये वाढत चाललेलं आहे. मग कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न गंभीर होत चाललेले आहे. या ठिकाणी बनावट रिव्हॉल्वर ज्याला म्हणतो ते रिव्हॉल्वर मोठ्या संख्येने मिळतात, त्याचे कारखाने आमच्याकडे आहे. म्हणजे उमरटी वगैरे गावामध्ये त्याचा कारखाना आहे आणि तो कारखाना उद्ध्वस्त करण्यासाठी पोलिसांनी मागच्या दोन महिन्यात प्रयत्नही केला. म्हणजे कुठल्याही तालुक्यात कुठल्याही गावामध्ये आता आपल्याला ते रिव्हॉल्वर मिळतात जे बनावट असतात, काय म्हणतो आपण त्याला, कट्टे. अशा स्थितीमध्ये या जिल्ह्यामधली ही कायदा सुव्यवस्था जी बिघडलेली आहे ते दुरुस्त करण्यासाठी काही खास उपाययोजना करणार आहे काय? तिसरा प्रश्न मला असं विचारायचं आहे की मुक्ताईनगर तालुक्यामध्ये वारंवार मी त्या गुन्हेगारीच्या संदर्भात विषय मांडले पण कार्यवाही शून्य असते त्या ठिकाणी. अगदी इथपर्यंत कार्यवाही गेलेली आहे तुमची का? तर माझ्या नातीचाच प्रकार तुम्हाला माहिती आहे, अजूनपर्यंत गुन्हेगार तुम्हाला पकडता आले नाही. मग चाललंय काय या राज्यामध्ये? महिलांवर असे अत्याचाराचे प्रमाण होताना गुन्हेगार अजूनपर्यंत पकडले जात नसतील तर जळगाव जिल्ह्यामधली गुन्हेगारी कमी करण्यासाठी काय करणार आहात? कोणत्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार आहात? या संदर्भात मला उत्तर पाहिजे, नंतर प्रश्न विचारायला.
मंत्री महोदय.
आदरणीय नाथा.